राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कोल्हापूर यांच्या वतीनं आयोजित डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांच्या मोफत लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया शिबिरातून गरीब गरजू रुग्णांना मोफत उपचार मिळतील, तसंच या ठिकाणी सेवा देत असलेल्या डॉक्टरांना अनुभव, वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या मुलांना प्रेरणा आणि मार्गदर्शन मिळेल, असं प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कोल्हापुरात वैद्यकीय क्षेत्रात मोठी सामाजिक चळवळ सुरू झाली आहे. प्रसिद्ध लॅप्रोस्कोपी तज्ज्ञ डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांच्या मोफत शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि CPR रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलंय. या शिबिराचं उद्घाटन आज वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पार पडलं. या उपक्रमात पित्ताशय, गर्भाशय, हार्निया आणि गुडघ्याच्या शस्त्रक्रिया बिनटाक्याच्या पद्धतीनं करण्यात येणार असून लाखो रुपयांच्या खर्चाच्या या शस्त्रक्रिया गरिबांसाठी पूर्णपणे मोफत असणार आहेत. शिबिरात 50हून अधिक बिनटाक्याच्या शस्त्रक्रिया करण्यात येणार असून मेरिल कंपनीकडून काही गुडघ्याच्या शस्त्रक्रियांसाठी साहित्यही पुरवण्यात आलंय. मंत्री हसन मुश्रीफ यांनी यावेळी डॉक्टर लकडावालांच्या समाजसेवेचं कौतुक करत त्यांच्या कामगिरीला पद्मभूषण वा पद्मविभूषण पुरस्कार दिला जावा अशी भावना व्यक्त केली आहे. या शिबिरामुळे वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही प्रेरणा मिळणार असून तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनातून त्यांचं भविष्य उज्ज्वल होईल असा विश्वास मुश्रीफ यांनी व्यक्त केला. याशिवाय राज्यातील सरकारी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये अशाच प्रकारच्या तज्ज्ञांच्या उपस्थितीसाठी नियोजन करण्यात येईल असंही ते म्हणाले. डॉक्टर लकडावालांनीही आपल्या भावना व्यक्त करत मी कधीकाळी याच ठिकाणी विद्यार्थी म्हणून बसलो होतो आणि आज इथं सेवा देण्याची संधी मिळाल्यानं समाधान वाटतंय असं सांगितलं. या कार्यक्रमाला महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, संचालक डॉक्टर अजय चंदनवाले, अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे तसंच विविध वैद्यकीय तज्ज्ञ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इकडचे जे माननीय पालकमंत्री आहे हसन मुश्रीफ सर आमच्याबरोबर इथे उपस्थित आहे आणि पालकमंत्री असून ते वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत. तो इथे ही संस्था वैद्यकीय शिक्षणाची संस्था आहे आणि इथे म्हणजे ही ॲडव्हान्स सर्जरी म्हणजे मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरी मोफत शिबिर आयोजन केली आहे त्यांनी आणि इकडचे जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी खूपच चांगली आहे, कारण की या मिनिमल ॲक्सेस सर्जरीमध्ये जास्त पेन वगैरे होत नाही, दुखत नाही आणि कॉम्प्लिकेशन्स खूप कमी असते. तो इथे ते 60 लोक आहेत त्यांच्यासाठी खूपच बरं आहे आणि इकडचे जे स्टुडंट्स आहे, विद्यार्थी आहे, त्यांना वैद्यकीय शिक्षण म्हणजे इथे खूप टीचिंग होईल. तो हे खूप माझा माझा मनापासून मी खूप आभार मानतो आहे की सरांनी असं आम्हाला ऑपॉर्च्युनिटी दिली आणि आम्ही इथे राहिलो. म्हणजे वैद्यकीय प्रोफेशन असं असतं की आपल्याला सर्व्हिस द्यायला लागतं. पैसे सगळ्यांना माहिती, हे सगळ्यांना पाहिजे आमची फॅमिलीसाठी, पण मॅक्सिमम सर्व्हिस तुम्ही देऊ शकतो. मी विद्यार्थ्यांना तेच म्हणतो आहे की तुम्ही डॉक्टर असून तुम्ही सर्व्हिस द्या प्लीज आणि नंतरच तुम्हाला असं म्हणजे उपयोग होईल. 20 वर्षापासून असं करतो आहे. राजस्थानमध्ये केलं आहे, आसाममध्ये केलं आहे. आता गडचिरोलीमध्ये आम्ही बंग हॉस्पिटल आहे, सर्च हॉस्पिटल आहे, तिथे करतो आहे. बारामतीमध्ये दादाबरोबर केली आहे आणि इथे सरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही येऊ शकता का? आम्ही रिक्वेस्ट आम्ही स्वीकार केली आणि आम्ही इथे आलो. तो आम्ही आत्ताच आलो म्हणजे ही लास्ट नाही, मी परत येणार आहे. तो म्हणजे इकडचे लोकांना जे पण परदेशामध्ये आता इथिओपियाला चाललो आहे आम्ही, आफ्रिकामध्ये खूपच जे गरीब नेशन्स असतो तिथे करतो आहे. आणि प्रायव्हेटचे माझ्या आहे ती मी वेगळं करतो, म्हणजे ती सौदी अरेबियाची किंवा UAEची रॉयल्टी आहे, त्यांच्यावर पण मी शस्त्रक्रिया केली आहे.